दूरदृष्टी लाभलेला एक नेता. सर्व समस्यांवर एकच उपाय म्हणजे शिक्षण. हेच आपल्या माणसानं ओळखलं आणि त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी एक पाऊल उचललं. आजच्या डिजिटलला पर्याय नाही हेही ओळखलं. डिजिटल स्कूल आणि डिजिटल अभ्यासिका त्यांनी साकार केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल तंत्रज्ञानाशी जोडण्यासाठी दारव्हा, दिग्रस आणि नेर येथे 6 कोटी रुपयांच्या निधीतून डिजिटल क्लासरूम आणि इंटेरियर वर्कची पायाभरणी केली आहे. जिल्हा परिषदेच्या 60 शाळांमध्ये डिजिटल क्लासरूमचे काम करण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं हलकं करण्यासाठी शाळांमध्येच लॉकर्सची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. दारव्हा येथील शाळा क्रमांक 2च्या 456 चौरस मीटर बांधकामासाठी 2 कोटी 37 लाख रुपयांचा निधी दिलाय. नगर परिषद हद्दीतील मराठी शाळा क्रमांक 1 मध्ये 229 चौरस मीटर क्षेत्रफळावर डिजिटल क्लासरूम आणि इंटेरियर वर्कसाठी 2 कोटी रुपयांचा निधी दिलाय. मतदारसंघातील सर्व शाळांमध्ये अशाच सुविधा करण्यासाठी आपल्या आमदाराला हवी आहे आणखी एक संधी. आपल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, आपल्या विकासासाठी, आपल्या प्रगतीसाठी आणि आपल्या भावी पिढीच्या कल्याणासाठी. जनतेचा सेवेकरी आपला माणूस. महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री राठोड संजय दुलीचंद यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.